आपण पाहणार आहोत tilache ladu. tilache ladu बनवण्यासाठी आपण कढईमध्ये घेतलेले आहे 1.5 वाटी तीळ. तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून अर्धी वाटी कूट करून घेतलेला आहे. कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालायचा आहे. तुपामध्ये आपण घालणार 2 वाट्या आपण गुळाचा वापर करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वडीसारखा आपल्याला इथे गुळाचा पाक खूप कडक बनवायचा नाही. आपण आता लाडू बनवणार आहोत. 1 चमचाभर पाणी फक्त आपण थोडंसं गुळामध्ये टाकूया. आपला पाक आता हा तयार होत आलेला आहे. आपण यात घालूया वेलची पूड. पाकात आपण तीळ टाकायचे. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. व्यवस्थित जेवढा गूळ असेल त्याचा अंदाज घेऊनच आपण तीळ घालायचे. तीळ एकदम खूप घालू नका. आपलं हे मिश्रण लाडूचं तयार झालेलं आहे. थोडं थंड झालं की आपण ह्याचे लाडू वळायचे. परातीमध्ये आपण हे काढून घेऊया. आपलं हे मिश्रण आता थंड होत आलंय. खूप थंड झाल्यानंतरही ते वळायला येणार नाही. थोडं गरम असतानाच लाडू वळावे लागतील. थोडासा तुपाचा हात घेऊन आपण हे लाडू असे वळून घ्यायचे. छान वळले जातात. तूप घातल्यामुळे लाडूला चकाकी पण येते. tilache ladu आपले करून मस्त तयार झालेले आहेत. नक्की मैत्रिणींनो करून पहा.